दरवर्षी सात जूनला मान्सून महाराष्ट्रात दाखल होतो. मात्र यंदा उन्हाची असलेली प्रचंड तीव्रता, त्यामुळे मान्सून सात जूनऐवजी चार जूनलाच दाखल झाला. एकीकडे लोकसभा निवडणुकीचा निकाल लागण्याची रंगत सुरू आहे. कोण निवडून येतंय, कोण पराभूत होतंय, अगदी अंतिम टप्प्यात जनतेला समजतंय. आणि त्यातच संध्याकाळच्या सुमारास जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदाचा मान्सून हा निवडणूक निकालाच्या दिवशीच म्हणजे चार जून रोजी सुरू झाला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांची देखील जल्लोष करताना दानादान उडालेली पाहायला मिळते. आज पिंपळवंडी, उंब्रज, काळवडी, खामुंडी, आळेफाटा या परिसरात सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. काही वेळानंतर वारा थंडावला, मात्र पावसाची तीव्रता वाढतच होती. रस्त्यावरून अक्षरशः या पावसानं पाणी काढले. त्यामुळे नांगरून पडलेल्या धरणी मातेला आता थंडावा मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या आता सुगीच्या दिवसातील कामांची लगबग सुरू होईल असं चित्र पाहायला मिळतंय. यंदा मान्सून लवकरच दाखल झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे, तीही जोरदार आणि मुसळधार. सगळीकडं पाणीच पाणी ह्या पहिल्या पावसातच झालंय. त्यामुळे यंदाच्या वर्षी पाऊस चांगलाच पडणार यात शंका नाही, असं मत शेतकरी व्यक्त करताना पाहायला मिळतंय. यंदाच्या वर्षी उन्हाची तीव्रता मोठ्या प्रमाणावर होती. जुन्नर तालुक्यात जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत उन्हाचं तापमान गेलं होतं आणि त्यानंतर सायंकाळच्या सुमारास जोरदार पावसाला सुरुवात झाली. सुरू असलेल्या ह्या जोरदार पावसासोबतच सोसाट्याचा वाराही सुटला. त्यामुळे झाडं अक्षरशः वाऱ्यासोबत इकडून तिकडं डोलताना पाहायला मिळाली. अनेक शेतांमध्ये शेतकऱ्याचं पीक आहे, त्यामुळे वाऱ्या वावदानामुळे शेतकऱ्याच्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मात्र मुसळधार पाऊस सुरू झाल्यानं शेतकरी राजा सुखावणार यात मात्र शंका नाही. काळवाडी, उंब्रज, पिंपळवंडी, पिंपरी पेंढार, खामुंडी, आळेफाटा या परिसरात आज सायंकाळी चारच्या सुमारास सोसाट्याच्या वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पहा डॉट कॉम, काळवाडी.
इकडे गेलं का इकडे?